हेलिकॉप्टर
नाही तर आपलं कोल्हापुरात आता उद्योजक हेलिकॉप्टर पण घ्यायला लागले.
काही पर्सनल खाजगी सेवा सुद्धा सुरू केली.
त्यांनी ते बेंगलोर पर्सनल पर्सनल बाहेर त्यांनी भाड्यानं वगैरे ठेवलं.
उद्योजक घेऊ शकतात की काय, चांगला आहे, व्यवसाय म्हणून करायला हरकत नाही, घेऊ शकतात.
व्यवसाय करायला.
इथं कोल्हापुरात छोटा माणूसच नाही ना कोण, सगळे आपल्याकडं म्हणजे परमेश्वरानं कोल्हापूरला भरभरून दिलेलं आहे, तर समृद्ध आहे कोल्हापूर. अनेक लोक आहेत जे हेलिकॉप्टर घेऊ शकतात, त्यांनी घेतले पाहिजेत आणि चालवले पाहिजेत. आम्हालाही कधीतरी जाता येईल त्या त्या हेलिकॉप्टरने.
हे भाजप महापौर करणार म्हणते, यातलं कोणाचं नाव आहे त्याचे?
त्यातलं कोणाचं नाही. हे बा, राजकारणात काही सर्टन आणि असर्टन काही नसते. राजकारणामध्ये काही होऊ शकते. संधी येत असते, काम करत राहायचं असते. लोक संधी आपल्या हातात काही नसते. पक्षाच्या हातात पन्नास टक्के आणि जनतेच्या हातात पन्नास टक्के सगळं असतंय. आपण आपलं काम करत राहायचं असतंय, लोक बघत असतात, पक्ष बघत असतो, संधी देत असतो. ती संधी मिळाली की त्याचं चांगलं, त्याचं रूपांतर करायचं, चांगलं काम करायचं असतंय. आम्ही तर मानतो की आम्ही खूप भाग्यवान आहोत की परमेश्वरानं एवढी चांगली संधी दिली. तुम्ही बघा, या देशामध्ये एकशे चव्वेचाळीस करोड लोक आहेत. या एकशे चव्वेचाळीस करोड लोकांमध्ये फक्त अडीचशे राज्यसभेचे खासदार आहेत आणि त्यात धनंजय महाडिक आहेत. मी किती भाग्यवान आहे मी बघा, किती आभार मानायला पाहिजेत मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय चंद्रकांत दादा, आमचे अमितभाई शहा, नड्डाजी यांचे, की सामान्य कोल्हापुरातून एका शेतकऱ्याच्या मुलाला एवढी चांगली संधी द्यायची. आणि आम्ही संधी दिल्यानंतर आम्ही स्वस्त नाही बसत, आम्ही आपलं काम करत राहतो. आम्ही आपल्या शहराचा, आपल्या राज्याचा विकासासाठी आपले प्रश्न, आता तुम्ही बघितलं असेल, इलेक्ट्रिक बसेस आपण आणल्या दीडशे, हे सगळं हे काम आहे. म्हणजे जी संधी मिळते त्याचं रूपांतर कसं करू शकतो आपण. हायवेचं नेटवर्क करतोय आपण, शहरामध्ये आता फ्लायओव्हर होणार आहेत, मोठा फ्लायओव्हर होईल, म्हणजे तावडे हॉटेल ते शिवाजी पूल, पासपोर्ट ऑफिस आणलं, ई एस आय हॉस्पिटल झालं, आता बास्केट ब्रिज होतोय, तो मोठा फ्लायओव्हर होतोय चार सव्वा चार किलोमीटरचा. सातारा कागल रस्ता काम चालू आहे, संकेश्वर आंबोली काम चालू आहे, रत्नागिरी चालू आहे. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फॉलोअप घेतला, पाठपुरावा केला की गोष्टी होऊ शकतात. त्याचंच एक प्रतीक आहे आणि आपण काम करत राहायचं. संधी मिळते, कधी थांबावं लागतं, कधी नाराज होत नाही आपण. जय पराजय झाला तर परत आपण त्यामध्ये काम करत राहिलं तर संधी मिळत असते.
नाही, माझा मुद्दा एवढाच होता, माझा मुद्दा
अठराशे विमानांची जी ऑर्डर आहे त्यामध्ये कोल्हापूरचे किती उद्योजक आहेत?
काय म्हटलं?
अठराशे विमानांची जी मागणी नोंदवण्यात आलेली आहे त्यामध्ये कोल्हापूरचे उद्योजक किती आहेत?
नाही, स्टारवाल्यांनी सुद्धा मला वाटते चार फ्लाईटची काहीतरी ऑर्डर आहे त्यांची, म्हणजे मध्ये बोलले होते ते, मला एक्झॅक्ट माहीत नाही, पण चार विमान नवीन येतात असं बोलले होते. काय म्हणला?
लाईट नोट एवढीच की तिघांच्या नावात राज आहे, राजयोग कधी?
कधी राजयोग होऊ शकतो काय सांगता येत नाही. मतदारसंघ आता फेररचना होणार आहेत, मतदारसंघाचे बदल होणार आहेत, आरक्षणं निघणार आहेत. तिथे तिथं पक्षानं संधी दिली तर काय तिघेही तयार आहेत, काय अडचण नाही.
Thank you.
काम मी काय सांगितलं, काम करणाऱ्या माणसाला कधीही नैराश्य येत नसतं, त्याला सपोर्ट मिळत असतो, पक्षही देत असतो आणि नागरिकही देत असतात.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.